औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई, खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म, सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ और राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
आणि त्या आसिफ शेख ह्या व्यक्तींना मी सांगू इच्छितो की आपण ही संपूर्ण जे श शक्यतो आपण या महाराष्ट्रातलेच आहेत का नाही हा देखील प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर उपस्थित झालेला आहे. कारण की महाराष्ट्र आणि भारत देश हा कधीही औरंगजेबाची विचारसरणी मान्य करत नाही. त्याची औरंगजेबाची पैदाइश ही भारतीय नव्हती, त्यांची वंशावळ त्या औरंगजेबाची औरंग्याची ही परकीय तो मुसलमान होता. त्यामुळे तुम्हाला जर जो महाराष्ट्रातला आणि भारतातला मुसलमान आहे त्याला औरंगजेब कदा. आणि त्या आसिफ शेख ह्या व्यक्तींना मी सांगू इच्छितो की आपण ही संपूर्ण जे श शक्यतो आपण या महाराष्ट्रातलेच आहेत का नाही हा देखील प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर उपस्थित झालेला आहे. कारण की महाराष्ट्र आणि भारत देश हा कधीही औरंगजेबाची विचारसरणी मान्य करत नाही. त्याची औरंगजेबाची पैदाइश ही भारतीय नव्हती, त्यांची वंशावळ त्या औरंगजेबाची औरंग्याची ही परकीय तो मुसलमान होता. त्यामुळे तुम्हाला जर जो महाराष्ट्रातला आणि भारतातला मुसलमान आहे त्याला औरंगजेब कदापि मान्य होऊ शकत नाही. ज्याला जो औरंगजेबाचं म्हणजे उदात्तीकरण करणारे लोक आहेत हे कधीच भारतीय मुसलमान होऊ शकत नाहीत. त्यामुळं कदाचित याचाही डी एन ए चेक करावं लागणार आहे की हा कुठली व्यक्ती आहेत आणि ज्याला औरंगजेब लागत असेल त्यांनी त्या फिलिस्तीनला जावं, पाकिस्तानमध्ये जावं, भारत देश सोडावा. कारण की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावरती घाला घालण्याचं काम ज्या औरंगजेबाने केलं, संभाजी महाराजांचं क्रूररित्या जे काही केलं, सगळ्या महाराष्ट्राला तो इतिहास माहिती आहे, देशाला इतिहास माहिती आहे. त्यामुळे कधी कदापि आमच्यासारखे महाराष्ट्राच्या भूमीतले छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेला मानणारे कार्यकर्ते, त्यांचे मावळे आम्ही कदापि हे सहन करणार नाहीत. त्यामुळे करणाऱ्या लोकांना कुठेतरी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये यांना उद्या यांचं काही बरं वाईट झालं तर यांना दफन करण्याकरता देखील जागा शासनाने त्याच्यावरती देऊ नये, अशा प्रकारची मागणी मी राज्य सरकारकडे करतो.